अ, आज माची येथे मला वाटतं साधारण अ, दीडच्या दरम्यान अ, इथं असणाऱ्या दुकानामध्ये स्फोट झाला आणि बरे एक एक त्याच्यामध्ये मयत झालेत आणि दोघं जण काहीतरी अ, त्याच्यामध्ये इंजर झालेले आहेत आणि आजूबाजूच्या घरांचं पण काचाबिचा बरंच नुकसान झालं आहे. आणि अ, या सर्व ह्याची आता पोलीस यंत्रणा, अ, म्हणजे सिटी पोलीस असेल, आय बीवाले आलेत, ए टी एसवाले, या सगळ्यांच्या माध्यमातनं जे काही परिसर आहे आणि जे दुकान आहे अ, ज्याच्यामध्ये स्फोट झाला आहे ती तपासणी चालू आहे. आणि मला वाटतंय अ, म्हणजे नागरिकांनी घाबरून अ, जाण्याचं काही अ, लगेच गरज नाही आहे. प्रशासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा अ, सगळ्या ह्याच्यावर लक्ष ठेवून आहे आणि ए टी एसची पण पुण्याची टीम ही या ठिकाणी अ, थोड्याच वेळात पोहोचणार आहे. अ, नेमकं काय कारण आहे काय नाही हे सगळं हे करण्यासाठी. अ, पालकर म्हणून एक जण याच्यामध्ये मयत झाला आहे आणि अ, त्याची बॉडी पण आता पी एमला सिव्हिल हॉस्पिटलला आहे. त्यांचं पण अ, वेळेमध्ये पी एम वगैरे जे काय असेल ते होईल. अ, फक्त माझी एवढीच अ, सर्व अ, म्हणजे माची पेठेतील आणि साताऱ्यातील पण नागरिकांना आहे की अ, कुठल्याही अफवांवर, अ, चुकीच्या ह्याच्यावर कुणीही विश्वास ठेवू नका अ, आणि घाबरून जाऊन किंवा सोशल मीडियावर काय जर इकडं तिकडं आलं तर असल्या याच्यावर कुणी पोलीस आहेत, पोलीस यंत्रणा सगळं बघते आहे. वरिष्ठ अधिकारी इथं घटनास्थळावर सगळे आलेत. एम एस सी बी असेल, जे प्रशासकीय जी सगळी यंत्रणा आहे ती सगळी कार्यरत आहे आणि अ, त्याच्यामध्ये अ, कुठेही काही घाबरण्यासारखं अ, नागरिकांनी येणे, मग नक्कीच घटना अशी अचानक घडल्यामुळं थोडी भीती निर्माण होणं साहजिक आहे, पण तरी अ, सगळ्यांनी अ, हे अ, शांत राहावं आणि न अ, कुठल्याही अफवांवर हे न करता सगळ्यांनी अ, प्रशासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणेला ज्यावेळेला सहकार्य लागेल त्यावेळेला सगळ्यांनी सहकार्य करावं.
इथले पण आले आले आले,
ठीक आहे, ठीक आहे.
आय बीजी पण आले. असं एक हा.
असं म्हणतात ते काहीतरी हे बनवायचा, आपटबार बनवायचा वाटतं इतर वेळेला.
आपट बार. हा.
ते चिकनचं दुकान होतं पण ते कधी रांगोळी विकायचा, कधी आपटबार बनवायचा.
सिग्नल करायचं.
हां, आणि ते साहेबांचं म्हणणं आहे की आत काही कोंबड्या बिंबड्या नव्हत्या, चिकन काय आत नव्हतं.
नव्हत्या नव्हत्या. सिग्नल करायचा म्हणजे आता गॅरेजमध्ये ही सी एन जीची गाडी आहे, त्याला पण काय झालं ना आता कॉम्प्रेसर. हा, पहिल्यांदा वाटलं होतं तसं कॉम्प्रेसरही सेफ आहे. पाठीमागं ते ह्याचं गॅरेजवाल्याचं ॲक्वा पाण्याचं युनिट आहे.
त्यांना डिस्चार्ज, मी जाऊन आलो, त्यांना वरच्यावर लागले, भाजले म्हणजे त्यांना सोडलं दोघांना. हा, त्यांना जाऊन आलो. हा, पण त्यांना डिस्चार्ज दिलं, फार काही सिरियस नव्हते. नाही, पण मी सिव्हिलला गेलो तर ते म्हणले सोडलं म्हणून, डिस्चार्ज दिला म्हणून. मी सिव्हिल त्यांनी भाड्याने दिलं.
ही ही पण भाड्याने वाटतं आणि ही पण भाड्याने. ते याला भाड्याने हे भाड्याने दिलेलं आहे.
चला समाज
ये ये
समाज.
चला, आपलं काम करू. ते त्याच्यावरचं सॅम्पल
त्याच्यातच पत्रा उडाले का?
ओके.
त्या त्यांच्या घरातलं त्यांचं ते ते सांगू शकते ना की बाबा काय व्यवसाय किंवा तो काय करायचं.